नमस्कार मित्रांनो, आता आपण घेऊन आलेलो एक फॉगिंग किट आणि ते फॉगिंग किट कुठं बसवायचं असतं तर आपल्या गोठ्यामध्ये जिथं गाई गुरं आहेत अशा ठिकाणी उन्हाळ्याच्या टेम्परेचर तुम्हाला मेंटेन करण्यासाठी हे आपण मशीन घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, फिट कसं करायचं ह्याची माहिती पण आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, या ठिकाणी हे चालू कंडिशनमध्ये असणारं फॉगिंग किट आहे. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की ही पाईप जी आहे ही पाईप आपण फुटबॉल पाईप म्हणून वापरू शकतो, त्याला इनलेट म्हणतो. हे आपले बादलीमध्ये आपण ठेवलेलं आहे. अगदी कमी पाणी लागतं मित्रांनो आणि एकदम धोकं तयार करतं. जे रेग्युलर Fogers असतात त्याच्यासारखं ही मशीन नाही मित्रांनो. लक्षात घ्या की या मशीनला आपण डायरेक्ट इथं कनेक्शन दिलेलं आहे पाईपचं. मोटर इथून जवळजवळ 5 फुटापासून पाणी इथून ऑब्झर्व करून घेते, ओढून घेते. यानंतर आपण डायरेक्ट फिल्टरला जोडलेलं आहे हीच पाईप. फिल्टरमधून आपण डायरेक्ट या ठिकाणी ही जी फॉगिंग सिस्टीम आहे याला जोडलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला चार्जर दिसत असेल, हा तुम्हाला अडॅप्टर म्हणतो आपण. ह्या चार्जरवर हे फॉगिंग सिस्टीम चालते, वर्किंग करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आहे टायमर. तुम्हाला बिगर टायमरचा फॉगर किट त्याची पण मी किंमत सांगणार आहे आणि टायमरचा सहित त्याची पण मी किंमत तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. तर आता बघा, आपण या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष फॉगिंग कसं होतंय आपण त्या टोकाला जाऊन बघूया. त्याच्या अगोदर बरेच माझ्या शेतकरी बांधवांनी हे फॉगिंग किट आमच्याकडून खरेदी केलं आहे. तर हा जे टायमर सेट आहे तो कसा सेट करायचा याची माहिती याच व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहे. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की हे जे सेट नावाचं बटन आहे खाली सेट इथं लिहिलेलं, ते पहिल्यांदा प्रेस करायचं आहे. इथं मी प्रेस केलं बघा, सेट केलं की एक तुम्हाला ग्रीन लाईट लागते. ग्रीन लाईट लागल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला एक बटन हिरवं आहे आणि एक लाल आहे. आता हिरवं बटनवर तुम्ही जायचं आहे. पहिल्यांदा सेट म्हणलं तर मित्रांनो लक्षात घ्या, तर ही सेकंद विचारताय, तर सेकंद सेट करायचे आहेत आपल्याला. तर समजा आता सेकंद इथं विचारायला लागलं की किती सेकंद चालू ठेवायचं आहे, तर आपल्याला समजा 34 सेकंद चालू ठेवायचा आहे का 37 सेकंद. बघा मित्रांनो, पहिल्यांदा सेटवर आपण दाबायचं आहे. या ठिकाणी इथं एक हिरवी लाईट लागली पाहिजे. हिरवी लाईट लागल्यानंतर हे तुम्हाला बघा सेकंद विचारल, तर 60 सेकंद, तुम्हाला 61, आता जेवढे सेकंद पाहिजे ते तुम्ही कमी आणि जास्त करू शकता. आता आपल्याला समजा एक चालू मशीन किती करायचे आहे ते 39 सेकंद करायचे आहे किंवा 40 सेकंद करायचे आहे. तर पुन्हा सेटवर दाबायचं. आता सेकंद विचारताय तर किती वेळ आपल्याला ही करायचे ऑफ सेट. आता ऑफ आलं बघा, तर किती वेळ ऑफ करायचं आहे तर ते 5 सेकंद 10 सेकंद तुम्ही विच करू शकता. आता समजा 10 सेकंद आपल्याला ऑफ करायचं आहे तर 10 सेकंद सेट करायचं आणि ते सेट नावाचं बटन दाबायचं. आता हे सेट झालेलं आहे मशीन. तर बरोबर आता बघूया आपण की 10 सेकंद झाल्यानंतर मशीन काय होतंय. आता 40 सेकंद चालू राहणार, बरोबर 10 सेकंदला बंद होणार. बघा मित्रांनो, ही हालतंय, चालू आहे मशीन आता सध्या. आता बरोबर 40ला आपण बंद झालं बघा, ऑफ झालं. आता हे किती 3 4 5 6 7 8 10व्याला चालू होणार मशीन. तेव्हा चालू झालं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला सेटिंग आहे. अजून एकदा तुम्हाला सेटिंग सांगतो, लक्षात घ्या. पहिल्यांदा इथं सेट नावाचं बटन आहे ते दाबायचं. तेव्हा दाबल्यानंतर इथं लाईटची वाट बघायची, ही लाईट आली पाहिजे. लाईट आली की तुम्हाला काय म्हणतं इथं अजून एकदा दाबायचं सेटिंग. आता इथं टायमर पडतंय 40, इथं तुम्ही दाबू शकता 41, किती तुम्हाला 40. आता मगाशी आपण 40ला चालू ठेवलं होतं, आता आपण 30ला चालू ठेवूया. मित्रांनो बघा, 10ला चालू, 10 सेकंद चालू राहिलं पाहिजे, 10 सेकंद चालू राहिलं पाहिजे आणि किती 5 सेकंद बंद राहिलं पाहिजे. आता 10 सेकंदाचं सेटिंग लावलं, पुन्हा इथं दाबायचं सेकंद. आता इथं सेकंद किती, पुन्हा एकदा दाबायचं ऑफ, इथं ऑफ देतंय बघा ऑफ. तर ऑफ कितीला दाबलं पाहिजे तर 5. आता इथं 5 करूया, 5. आता सेटला दाबायला विसरायचं नाही. आता सेकंद 5ला ओके झालेलं आहे. तर आता हे लाईट इजली का सेटिंग चालू झालं. आता 10ला तुम्हाला काय 5ला ठेवाय, 10 पर्यंत चालणार आहे. झालं बंद. आता 5 सेकंद बंद राहणार, चालू झालं. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही सेटिंग करू शकता. तर तुम्हाला अजून काय अडचण आली तर आम्हाला डायरेक्ट व्हिडिओ कॉल करून सुद्धा ह्या टायमरचं सेटिंग लावून घेऊ शकता, किंवा जर एखाद्या शेतकऱ्याला विदाऊट टायमर मशीन पाहिजे असेल तर घेऊ शकता. आपण आता फॉगिंग कसं करतंय ते पण लास्ट टोकाला जाऊन बघूया मित्रांनो. या
एकदम प्रेक्षक कमी.
चालू टाइम 20 सेकंद चालू आणि.